आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
ठेकेदार, अभियंता आणि अधिकाऱ्यांच्या मिलीभगतमुळे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली खेड राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद पडला असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत.
आज या दापोली विधानसभा मतदारसंघातील दोन तालुक्यांना जोडणारा हा रस्त्याची अवस्था पाहण्याकरता आज माझ्यासोबत आमचे दापोलीचे तालुका प्रमुख ऋषिकेशजी गुजर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या खेडचे तालुका प्रमुख दत्ताजी भिलारे देखील या ठिकाणी आहेत. आमचे नगरसेवक शहर प्रमुख आहेत. आमचे युवा सेनेचे पदाधिकारी संदीप चव्हाण देखील या ठिकाणी आहेत. प्रदीप गमरे सुद्धा या ठिकाणी आहेत. आमचे मुस्लिम बांधव देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत. मित्रांनो, विकासाचा पॅटर्न आपण जे म्हणतो तो पाहण्याकरता विशेषतः या ठिकाणी आम्ही सगळे आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून हा विकासाचा पॅटर्न संपूर्ण राज्यभर नाही, संपूर्ण देशभर जाईल अशा पद्धतीची परिस्थिती या राज्य सरकारची आहे. वास्तविक पाहता या कामांना मंजुरी दिल्यापासून जून मेच्या शेवटच्या पंधरवड्यामध्ये 15-16 तारखेला ही कामं सगळी थांबवायची असतात.
ऑक्टोबरच्या 15 तारखेला पूल बुडाला होता, तेव्हापासून हा ब्रिज 4 महिने बंद आहे. छोटी छोटी कामं करत असले आणि ह्याला तर हे करून ठेवलंय म्हणून ते सर्व हा
आणि म्हणून त्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की छोटी छोटी कामं करत बसले आणि मूळ पुलाचं काम ते तसंच राहिलं आणि आज या पुराच्या वेळेला ही दुर्दैवी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मूळ जो
आणि म्हणून मित्रांनो, या राज्य सरकारचा निषेध करण्याकरता आम्ही सगळी या ठिकाणी मंडळी आले आहोत की हा जो विकासाचा पॅटर्न आहे, हा पॅटर्न किती खराब पद्धतीचा आहे, किती लाजीरवाणा आहे, हा पाहण्यासारखा या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणची जी मंडळी आहे, जेव्हा आमदार असतील, मंत्री असतील, दादा पॅटर्न देखील बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. राज्यमंत्री योगेश कदम यांचा हा मतदारसंघ आहे. आपण आपल्या मतदारसंघाकडे लक्ष देण्याऐवजी त्यांचा कार्यक्रम फार मंत्रालय सांभाळण्यामध्ये आहे, दुसरीकडे चाललाय.
दुसरा चालला आहे,
आणि म्हणून आपल्या आपापल्या मतदारसंघामध्ये ज्या त्या आमदारांना, मंत्र्यांना लक्ष देणं गरजेचं असतं, त्या या ठिकाणी त्याचं दुर्लक्ष आहे. आणि म्हणून या दुर्लक्षातूनच ही परिस्थिती निर्माण झाली आहे.
परिस्थिती निर्माण झाली.
असा आमच्या माध्यमातून आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या सगळ्या परिस्थितीचा निषेध करतोय. आणि हे जर काम येत्या 8-10 दिवसात झालं नाही तर या ठिकाणी हे मोठं उग्र आंदोलन या ठिकाणी दोन्ही तालुक्याच्या छेडलं जाईल, अशा पद्धतीचा मी या ठिकाणी इशारा देतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड दापोली विधानसभा मतदारसंघ हा राज्यमंत्री योगेश कदम यांचा बालेकिल्ला असतानाही येथील जनतेला त्रासाला सामोरे जावं लागत आहे. हे योग्य नसल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. ठेकेदारांनी पावसाळ्यापूर्वी पुलाचे काम पूर्ण न केल्याने राज्यमार्ग बंद करण्याची नामुष्की प्रशासनावर आली आहे. हे कितपत योग्य आहे? या घटनेमुळे खेड दापोली येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते प्रचंड आक्रमक झालेत.
दापोली तालुका तसंच खेड तालुका या दोन तालुक्यांना जोडणारा जो मुख्य मार्ग आहे दापोली खेड रस्ता, त्या दापोली खेड रस्त्याची आजची जी अवस्था बघितली तर देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा आज या रस्त्यांची आणि या देशाची काय अवस्था आहे ही दापोली खेड रस्त्याच्या आपल्या या उदाहरणावरून आपल्याला सांगता येईल. जो दापोली तालुक्याला आणि खेड तालुक्याला जोडणारा जो रस्ता आहे, ज्या रस्त्यावरून दररोज हजारो लोक, मग ते विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी कामाला रोजगाराला येणारे ती लोक असतील, ती लोक या रस्त्याने प्रवास करत असतात. दापोली तालुक्यामध्ये एखादा जर रुग्ण आला, एखाद्या माणसाला जर अटॅक आला तर त्याला हॉस्पिटलसाठी डेरवण नाहीतर मिरज सारख्या ठिकाणी या ठिकाणी ह्याच रस्त्यावरून जावं लागतं. परंतु आज हा रस्ता गेली वर्षभर या रस्त्याचं काम सुरू असून हा रस्ता आज देखील या रस्त्याची अवस्था काय तुम्ही बघताय. हा एखादा पेशंट जर दापोलीतनं या ठिकाणी जर खेडला न्यायचा असेल किंवा डेरवण किंवा जर आपल्या मिरजला न्यायचा असेल तर त्या ठिकाणी त्या पेशंटचा, त्या रुग्णाचा जीव गेल्याशिवाय तो माणूस त्या ठिकाणी पलीकडून जाऊ शकत नाही. अशी अवस्था या खेड रस्त्याची आहे. दुर्दैवानं या ठिकाणी बीएमसीचे अधिकारी देखील या ठेकेदाराला पाठीशी घालतायत. कलेक्टरनी, जिल्हा प्रशासनाने त्याला या ठिकाणी नोटीस दिले, अनेक वारंवार त्याला पत्र देऊन देखील कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी हा रस्ता पूर्ण केला नाही. त्याचं तात्पर्य असं की आज दापोली खेड रस्ता आज बंद झालाय. उद्या एखाद्या पेशंटला जर त्या ठिकाणी न्यायचं असेल तर त्याला 15 ते 20 किलोमीटरचा फेरफटका मारून त्याला त्या ठिकाणी जावं लागेल. त्याच्यामध्ये जर त्याचा जीव गेला, एखाद्या विद्यार्थ्याला शाळेत जायला जर अडचण येत असेल आणि तो एखाद्या चुकीच्या मार्गाने गेला आणि त्याच्या जीवाला जर काही जीवितहानी झाली तर त्या ठिकाणी संपूर्ण बीएमसी प्रशासन, हा ठेकेदार त्याला त्या ठिकाणी जबाबदार असेल. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो, येत्या काही दिवसामध्ये हा जर रस्ता सुरू झाला नाही तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि जे जे या कामाबद्दल जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कारण जे नुकसान अतोनात होणार आहे, शाळेतल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं होणार आहे, येणाऱ्या हॉस्पिटलमधून येणाऱ्या पेशंटचं होणार आहे आणि येणाऱ्या नागरिकांचं, त्यांना हा जो त्रास होतोय या सर्व जबाबदार हे प्रशासन आहे. येत्या काही दिवसात इथं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, म्हणजे होईल ते होईल, गुन्हे दाखल करा, परंतु या ठिकाणी जे अधिकारी आहेत, जे बीएमसीचे अधिकारी आणि ठेकेदार, त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कारवाई आहे.
आणि या ठिकाणी जे गावातली लोक आहेत, जे फिरूस गावातली लोक आहेत, या पुलाच्या बाजूला ज्यांची बागायत आहे, ज्यांच्या शेती आहेत, त्यांच्या घरामध्येच पाणी घुसलंय. या सर्व लोकांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी देखील स्थानिक लोकांची आहे. पण या ठिकाणी जर प्रशासनाला जाग आली नाही तर तीव्र आंदोलन या ठिकाणी पक्षाच्या वतीनं छेडण्यात येईल असं देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
सत्ताधारी मंडळी अधिकारी आणि ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप अनेकांनी केला आहे. मागील 4 दिवसांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे दापोली खेड मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. राज्यमार्गावरील फुरुस येथील पुलाचे काम अर्धवट आहे. ठेकेदाराच्या चुकीमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांसह काही ग्रामस्थही चिडले आहेत.
आम्हाला लोकांचा त्रास आहे. सुरुवातीपासनं त्याला सांगत आलेला आहे की हा तुमचा ब्रिज आत्ता उडवू नको. ऑक्टोबरच्या 14 तारखेला त्यांनी ब्रिज उडवला आणि छोटी छोटी कामं करत बसले आणि हा पाऊस पडल्यानंतर इकडे ते धावत आले आणि माझ्या घरात रात्री 1 इंच 1 फूट पाणी आतलं शिरलेलं होतं आणि माझ्या बागायतीचं नुकसान झालेलं आहे. याची भरपाई मला द्या. मी उद्धव ठाकरे बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे.
खेड दापोली मंडणगड रस्त्याचा काम करणाऱ्या ठेकेदाराचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, ठेकेदाराचा
एवढा पाणी घरात शिरलं. अगं 12 ते 15 फूट उंच असून एवढं पाणी आलं माझ्याकडे, आजपर्यंत कधी आलं नाही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.